अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, पितृपक्ष चालू होणार आहे. आता पितृपक्ष केव्हा चालू होतो तर भाद्रपद पौर्णिमेपासून तर भाद्रपद अमावस्या जो असतो कालावधी, या कालावधीमध्ये पितृपक्ष चालू होत असतो. आणि जी सर्व पितृ अमावस्या बोलली जाते ती येत आहे 2 ऑक्टोबर या दिवशी. तर या दिवसांमध्ये जो पंधरवाडा असतो किंवा 15 दिवसाचा कालावधी जो असतो यामध्ये आपल्याला पितृंची सेवा करायची असते. आता बऱ्याच लोकांना संभ्रम निर्माण झालेला असतो की या दिवसांमध्ये आपण शुभ कार्य करायचं नसतं. हे जे दिवस असतात, पितृपाटा जो बोलला जातो किंवा हे जे पितृपक्ष असतो हा वाईट असतो किंवा हे दिवस शुभ नसतात. तर सगळ्यात आधी मला या विषयावर बोलायचं आहे की आणि बऱ्याच लोकांना खरेदी सुद्धा करत नाही या दिवसांमध्ये, तर याविषयी बोलायचं आहे. हे जे दिवस असतात हे कधीही वाईट नसतात, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी आपल्या पितृंसाठी समर्पित आपल्याला हे दिवस करायचे असतात आणि पितृ वाईट नसतात, पितृ कधीही वाईट नसतात. पितृ आहेत किंवा होते म्हणून आपण आहोत हे लक्षात ठेवा. आपल्याकडे जे काही असतं, जे काही पैसा, प्रॉपर्टी, जे काही धनदौलत जे असेल ते पितरांमुळे असतं, वडिलोपार्जित आपल्याकडे आलेलं असतं. नाहीच काही प्रॉपर्टी असेल तर सगळ्यात आधी महत्त्वाचं तुम्हाला सांगेल, जो मनुष्य देह असतो किंवा मनुष्य रूपात आपण वास्तव्य करत आहोत आज आपल्या पितरांमुळे करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं तर हे आहे. तर आपला काही जन्म किंवा आपण जन्म घेतलेला आहे पृथ्वीवर तर त्यांच्यामुळे असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचे हे 15 दिवस असतात. आपल्या वर्षभरामध्ये आपल्याकडून सेवा होते, नाही होत, कधी अमावस्याला होते, कधी नाही होत, किंवा तिथी असतात, सुतक असतं, विटाळ असतं, अशा गोष्टी घडत असतात वर्षभर. पण आपल्याला काल नसतो, वेळ नसतो किंवा या गोष्टी घडत असतात. म्हणून हे जे 15 दिवस असतात हे आपल्याला बोनस म्हणून आपल्या तिथींमध्ये दिलेले असतात. ह्या 15 दिवसांमध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तर हा पितृपक्ष जो असतो हा कधीही वाईट नसतो आणि कधीही अशुभ नसतो, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी. तर आपले पितृ जे असतात, आपली जर प्रगती झाली, आपली खूप उन्नती झाली तर सगळ्यात जास्त आनंद जर कोणाला होत असेल तर आपल्या पितरांना होत असतो. आपल्या कुलदेवी ज्या असतात त्या कुलदेवी आपले आईवडील असतात, तसेच पितर देखील आपले आईवडील असतात आणि त्यांच्यासारखा आनंद कुणालाही होत नाही. आपल्या आईवडिलांना जसा ज्या प्रकारे एखाद्या मुलीचा किंवा मुलाची प्रगती होत असते किंवा परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले किंवा नोकरीला लागले तर किती आनंद होतो, त्या प्रकारेच पितरांना देखील आनंद होत असतो. कधीही वाईट नसतात ते, हे लक्षात घ्या. याच विषयी मला बोलायचं होतं आज. आणि तुम्हाला सांगेन, या दिवसांमध्ये तुम्ही घर घेऊ शकतात, गाडी घेऊ शकतात, तुमचा धंदा टाकायचा आहे धंदा टाकू शकतात, सगळ्या काही गोष्टी करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल की ह्या कालावधीमध्ये आपल्याला पितरांची सेवा मात्र करायची असते आणि त्यासाठी आपले हे 15 दिवस आवश्यक, म्हणजे सगळ्यात आधी महत्त्व कशाला आहे तर त्याच्या सेवेसाठी असतात. म्हणून ह्या दिवसांमध्ये तिथी वगैरे काही नसतो आणि शुभ अशुभ असं काही एक नसतं. तिथी मात्र नसतात किंवा शुभ तिथी जो बोलला जातो तो नसतो, मुहूर्त नसतात.
चातुर्मासमध्ये ऑलरेडी लग्न वगैरे होत नाहीत, म्हणजे तिथीच नसतात किंवा मुहूर्त राहत नाही आणि त्या प्रकारे आपला पितृपक्ष असतो त्यामध्ये सुद्धा नसतात, म्हणून हे विधी थांबवले जातात किंवा शुभ कार्य हे होत नाहीत किंवा आपण काही घेऊ शकत नाही. तुम्ही बुक करू शकतात, घर बुक करायचे, गाडी बुक करायची अवश्य करू शकतात, काही हरकत नाही. तर फक्त एवढं सांगेल की तुम्ही अशुभ मानू नका किंवा अशा गोष्टी असतात हे देखील मानू नका. हा संभ्रम दूर करायचा होता. आता तुम्हाला सांगेल या 15 दिवसांमध्ये तुम्ही सेवा करू शकतात. अगदी बघा 15 दिवस तुम्ही सेवा केली पितरांची अतिउत्तम. 15 दिवस तुम्हाला नाही जमलं, त्यांचा जो तिथी असतो, जो आपला पितरांचा तिथी असतो, आपल्या वडील वारलेले असतील तो तिथी बघा, तुमचा कोणत्या दिवशी पितर पूजायचं असतं, पान म्हणजे श्राद्ध करायचं असतं, तो तिथी बघा, त्या तिथीला तुम्ही केली सेवा तरी देखील चालेल. नाहीच तुम्हाला जे त्या दिवशी पण शक्य झालं नाही, मासिक धर्म असेल, सुतक असेल, काही अडथळा आला तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल आपल्याला या 15 दिवसांमध्ये पितरांची सेवा करायची आहे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की ताई माझ्या घरामध्ये नैवेद्य दाखवू शकतो किंवा दाखवता येईल का? तर तुम्हाला सांगेल नैवेद्य दाखवता येईलच, त्याबद्दल इश्यू नाही. सगळ्यांनी आपण नैवेद्य ठेवायचा आहे. टेरिस असेल, गच्ची असेल तिथे ठेवतात. आता बरेच लोक बोलतील गॅलरीत ठेवला तर चालेल का? सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल आपले पित्र जे असतात ते आपल्या घराच्या बाहेर असतात, घरात नसतात, घराच्या बाहेर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ते वाट बघत असतात. तर तुम्ही टेरिस असेल, गच्ची असेल तिथे ठेवा किंवा आपल्या घराच्या बाहेर एखादी झाड असेल तर झाडाखाली ठेवा. नैवेद्यासोबत तुम्ही पाणी थोडं ठेवा. फक्त सांगेल नैवेद्य जो असतो तो 12 पर्यंत देण्याचा प्रयत्न करा, 12 12:30 जास्त उशीर करू नका, नाहीतर केव्हाही ठेवा, आपल्या मनाला पटेल तेव्हा ठेवा, असं करू नका. जे काही जेवण तुम्ही बनवणार आहेत, भाजी चपाती काही असू देत, तो नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. असं काही नाही की दररोजच्या दररोज तुम्हाला 56 भोग बनवायचे आणि ते ठेवायचे, असं काही एक नाही. भाजी चपाती जे तुम्ही खाणार आहात ते तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त पितरांचं नामस्मरण करायचं, मनातल्या मनात पितृंचं नाव घ्यायचं आणि आपल्याला घास ठेवायचा आहे 15 दिवस. ही तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला अजून एक सांगेल की आपला जो घास का ठेवायचा असतो 12 पर्यंत, बघा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण कसं वाटतं की आपल्याला लगेच जेवायला पाहिजे, किंवा मुलं असतात किंवा आपला नवरा असू द्यात, पती असतात, त्यांना काय वाटतं भूक लागली की जेवायला पाहिजे, नाही जेवायला दिलं तर ते काय करतात, चिडचिड करतात. त्या प्रकारेच पितरांचा देखील आपण घास ठेवत असतो तर त्यांचा काही कालावधी असतो, त्या कालावधीत त्यांना देखील भूक लागत असते, ते देखील वाट बघत असतात. आपण जर त्यांना वाट बघायला लावलं तर मग ते देखील आपल्यावर चिडचिड करतात, ते रागराग करत असतात. म्हणून आपण घास द्यायचाच आहे आपल्याला, तर योग्य कालावधी बघून व्यवस्थित दररोजच्या दररोज या 15 दिवसांमध्ये तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच घरांमध्ये बघा आघारी दिली जाते. आता आमच्या घरी तर दिली जाते, तुमच्याकडे काय पद्धत आहे ते बघा, नक्कीच बघा, तो व्हिडिओ येणार आहे आपला पुढे, मी टाकेल तुम्हाला. पण आघारी दिली जाते आणि आघारी ही केव्हा द्यायची, कशी द्यायची, तर आघारी ही गाईच्या गौऱ्या आणायचा किंवा समिधा मिळतात बघा आपल्या, समिधा आणा आणि ते मात्र आपल्याला प्रज्वलित करायचे. प्रज्वलित करत असताना तूप असतं गाईचं ते आणि कापूर यानेच प्रज्वलित करायचं आहे.
त्यावरती आघारी आपल्याला द्यायची असते. आघारीमध्ये आपण जे पदार्थ, आपण जी तीथ असते, पितरांची तीथ असेल आपल्या घरात, त्या तिथीला जे जेवण बनवणार असतो त्या जेवणाचे प्रत्येक वस्तूचा एक एक घास घ्यायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण घेऊन त्यांना चांगलं कुस्करायचं आहे. जसं लहान मुलांना आपण जेवण काला बनवतो आणि कुस्करतो बघा, त्या प्रकारे एका डिशमध्ये सगळे पदार्थ जमा करून ते कुस्करायचे. त्यांना जे आवडतात ते पदार्थ घेऊ शकतात, आपण आपल्या इच्छेने स्वइच्छेने करा. आणि ते घेतल्यानंतर तुम्हाला कुस्करून छोटे छोटे घास जी आघारी बनवणार आहोत आपण गौऱ्यांची, त्या आघारीमध्ये छोटे छोटे घास आपण टाकायचे आहेत. आपण आपल्या आई वडिलांना आपल्या हाताने जेवू घालत आहोत असं आपण स्वतः विचार करायचा आहे. किंवा तुम्हाला सांगेल, कारण आपण आई वडील आहेत त्यांनाच आघारी देतात. आई वडील जर जिवंत असतील ते आघारी देत नाही, कारण आपले जे आई वडील असतात म्हणजे सासू सासरे असू देत किंवा आपले आई वडील असू देत, ते त्यांच्या आई वडील जर वारलेले असतील त्यांना देत असतात, बरोबर. तर आपण आजी आजोबांना देऊ शकत नाही, आपले आई वडील असतात ते देत असतात. आघारी जी बोलली जाते आमच्याकडे तरी असं केलं जातं. तुम्ही नमस्कार करू शकता. जे घरातले लोक असतात त्यांनी जर म्हणजे जेवायला आपले सासरे किंवा आपण आघारी देतो त्यानंतर सगळ्यांनी तिथे हळदी कुंकू व्हायचं, त्यांना नमस्कार करायचा, मनापासून नमस्कार करायचा. या गोष्टी आपण सगळ्यांनी लहानापासून मोठ्यांपर्यंत जो तिथी आहे त्या तिथीला आपण आघारी देणार आहोत त्या तिथीला करायचंय. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की ताई आघारी ही घरात आमचं घर म्हणजे आपलं बघा बिल्डिंगमध्ये असतं तर अशा ठिकाणी आपण देऊ शकतो का? तर तुम्हाला सांगू का, बिल्डिंगमध्ये जरी असतं, मी जेव्हा मागच्या वर्षी सासू सासरे माझ्याकडे होते तेव्हा मी काय केलं तर घरामध्ये प्रज्वलित केलं. सासऱ्यांनी दक्षिण दिशा जी असते त्याकडे मुख करायचं असतं आपलं आणि दक्षिणेला तोंड करूनच आपल्याला आघारीचे घास भरवायचे असतात. ते केल्यानंतर मी जी आघारी होती ती उचलून टेरेसवर नेली. पकडमध्ये पकडा किंवा कपडा घ्या, एखादी कपड्यामध्ये असं धरायचं, तवा असेल तवा लोखंडी तव्यावर देऊ शकतात किंवा तगारी किंवा घमेलं बोललं जातं त्याच्यात देऊ शकतात. ते उचलून मी टेरेसवर नेलं. 2-3 मिनिट का असेना तुम्हाला सांगेल, तुम्ही बाहेर घराच्या बाहेर पित्तर असतात आपले, कारण सासऱ्यांना प्रॉब्लेम असतो त्यामुळे त्यांनी घरातच ही म्हणजे जी आघारी आहे ती दिली आणि त्यानंतर मी उचलून ती आघारी वरती नेली टेरेसवरती. हे पित्तर जे असतात ना हे घराच्या बाहेर असतात आणि जो आकाशात धूर जातात, आपण बोलले जातं ना पित्तर हे वासाचे भुकेले असतात, त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल तर घराच्या बाहेर आपण ठेवायचे आहे, हे लक्षात घ्या. नाही तर तुम्ही बोलाल घरातल्या घरात ठेवू का, तर नका, थोडा वेळ का असेना, 5 मिनिट का असेना तुम्ही घराच्या बाहेर ठेवा. नंतर तुम्ही तूप जे असतं तूप देखील वाहू शकता. तूप हे तुळशीच्या पानाने वाहायचे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायचे. सगळ्यात घरात जे असतील त्यांनी तूप थोडं का असेना तुळशीच्या पानाने टाकायचं आहे, नमस्कार करायचा सगळ्यांनी आणि आपल्या पितरांना सद्गती लाभू द्या. त्यांना सांगायचं आपण आमच्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर माफ करा, क्षमा मागायची. आपल्याला जो जन्म मिळालेला असतो त्यांच्यामुळे किंवा आपल्याला जे काही मिळालेलं असतं त्याविषयी त्यांना धन्यवाद बोलायचे, त्यांचं आपण कृतज्ञता व्यक्त करायची त्यांच्याविषयी. या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. या गोष्टी आपण केल्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्यावर कृपादृष्टी सदैव असतात. आपल्याला काही अडचण असली किंवा काही प्रॉब्लेम असतात तर त्यांचा कृपाआशीर्वाद जर आपल्या पाठीशी असला तर आपल्याला यश प्राप्ती नक्कीच मिळत असते.
म्हणून तुम्हाला सांगेल, या पितृपक्षांमध्ये सगळ्यांनी आपण ज्या काही गोष्टी आहेत पितरांच्या समर्पित त्या करायच्या आहेत. सगळ्यांना सांगेल नक्कीच सगळ्यांनी सेवा करा आणि कृपाआशीर्वाद मिळवा, कारण हे बोनसमधून आपल्याला मिळालेलं असतं आणि या 15 दिवसांमध्ये सेवा करायची आहे. चला मग सांगितलेली सेवा इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.